महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्हा आणि या जिल्ह्यातील लोणार तालुका, जो खाऱ्या पाण्याचे सरोवर म्हणून जगप्रसिद्ध आहे. या लोणारपासून उत्तरेस अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर संभाजीनगर ते नागपूर हायवेवर पिंपरी खंदारे म्हणून एक छोटेसे गाव आहे. या गावाच्या उत्तर दिशेला दीड किलोमीटर अंतरावर खंदारे यांची शेती आहे. त्या शेतामध्ये हेमाडपंती शिवकालीन गणपतीचे अर्धवट पडक्या अवस्थेत मंदिर उभे आहे. या मंदिरात उभी असलेली गणपतीची मूर्ती मूर्तीकडे पाहताच मन प्रसन्न होऊन जाते. हे हेमाडपंती शिवकालीन मंदिर चारशे वर्षापूर्वीचे असावे. या मंदिरापासून पूर्वेस शंभर ते दीडशे मीटर अंतरावर एक बारव आहे, जे पोई बारो या नावाने ओळखल्या जाते. या बारोला जिवंत पाणी आहे. या पाण्याचा वापर आजूबाजूचे शेतकरी पिण्यासाठी करतात. असे म्हटले जाते की रजाकारीच्या वेळी मोगल राजाने बऱ्याच हिंदू मंदिराची नासधूस केली होती. त्यावेळी हे मंदिरसुद्धा मोगल राजाकडून पाडले गेले असावे. दरम्यान अलीकडच्या काळात सहा ते सात वर्षापूर्वी स्थानिक नागरिकांनी या मंदिराचे जीर्णोद्धार करण्याच्या उद्देशाने मंदिराच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ करताना मंदिराच्या पूर्व बाजूला भव्य अशी एक मंदिराची शीळ खाली पडलेली होती. ती उचलत असताना त्याखाली आठ ते दहा फूट उंच लांबीचा मानवजातीचा विशालकाय सांगडा स्थानिक नागरिकांना इथे सापडला होता. यावरून हे मंदिर किती जुने आहे हे लक्षात येते. तसेच मंदिराच्या दक्षिण बाजूला एक भुयार असल्याचे स्थानिक नागरिकांकडून सांगण्यात येते. ज्याच्या शेतात हे मंदिर आहे ते आणि स्थानिक नागरिकांनी त्यांच्या परीने त्यांना जसे जमेल त्या पद्धतीने त्यांनी मंदिराची दुरुस्ती केलेली आहे. खरे तर अशा ठिकाणी सरकार किंवा पुरातन विभागाने लक्ष देणे गरजेचे आहे. जंगलात असलेल्या या शिवकालीन गणपती मंदिरात स्थानिक गावकरी तसेच आजूबाजूच्या गावातील बऱ्याच गावचे महिला पुरुष इथे दर्शनासाठी येत असतात. आज एकोणतीस जानेवारी, वार सोमवार, संकट चतुर्थी असल्याने या मंदिरात महिला पुरुषांची सकाळपासून ये जा सुरू होती. यावेळी आम्ही सुद्धा इथे दर्शनासाठी आलो होतो. त्यावेळेस आम्हाला इथे सुरू असलेल्या आरतीचा लाभ मिळाला. आपण सुद्धा एक वेळेस इथे येऊन मंदिराला भेट द्यावी व दर्शनाचा लाभ घ्यावा.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.